नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या housewife Jyoti या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी ब्लाऊजची बॅकनेक डिझाईन शेअर करणार आहे आणि तेही एकाच कलरच्या कपड्यावरती मी ही ब्लाऊज डिझाईन बनवलेली आहे. चला तर मग आता सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला अस्तरचा कपडा कट करून घ्यायचा आहे. तयार ब्लाऊजची लांबी साडेतेरा इंच आहे, म्हणून एक इंच वाढवून मी साडेचौदा इंच ब्लाऊजची लांबी घेतलेली आहे. चेस्ट आहे साडेआठ इंच, त्यामध्ये दोन इंच वाढवून मी साडेदहा इंच ब्लाऊजची रुंदी घेतलेली आहे. गळा रुंदी घेतलेली आहे अडीच इंच, शोल्डर घेतलेला आहे साडेपाच इंच, मोंढा घेतलेला आहे सहा इंच आणि बगलचा आकार दिलेला आहे. आता तयार गळ्याची लांबी मला साडेनऊ इंच हवी आहे, म्हणून अर्धा इंच वाढवून मी दहा इंच गळ्याची लांबी घेतलेली आहे आणि खालच्या साईडने तीन इंच घेऊन मी असा चौकोन आकार दिला. त्यानंतर आता गळ्याला गोलाकार दिलेला आहे. आता आपल्याला सर्वप्रथम अस्तरचा कपडा हा कट करून घ्यायचा आहे. व्यवस्थित असा गळ्याला गोलाकार देऊन आपल्याला हा गळा कट करून घ्यायचा आहे. खूप सुंदर ही डिझाईन आपली बनणार आहे, त्यासाठी पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. आता आपला अस्तरचं कापड हे कट झालेलं आहे. आता हे अस्तरचं कापड आपल्याला मेन कापडवरती ठेवून मेन कापडसुद्धा कट करून घ्यायचं आहे. आता सर्व बाजूने अर्धा अर्धा इंच कापड शिल्लक ठेवून मी मेन कापडसुद्धा कट करून घेते. आता मेन कापडच्या वरच्या साईडने आपल्याला अस्तरचं कापड ठेवून पिनने असं जोडून घ्यायचं आहे. आता आपल्याला अगोदर गळा तयार करून घ्यायचा आहे. आता अर्धा इंच जागा सोडून मी व्यवस्थित अशी गळ्यावरती एक टीप मारून घेते. आता मध्ये जे कापड आहे शिल्लकचं ते कापड आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता गळ्यावरती अगदी छोटे छोटे आपल्याला इथं कट्स मारून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्या गळ्याला फिनिशिंग खूप छान येते. आता गळा पलटवून आपल्याला अस्तरच्या अस्तरच्या कपड्यावरती आपल्याला एक दाबटीप द्यायची आहे. व्यवस्थित असा अस्तरच्या कपड्यावरती आपल्याला ही दाबटीप द्यायची आहे. नंतर आता गळा पलटवून आपल्याला यावरती सुद्धा एक दाबटीप द्यायची आहे. गळ्यावरती हाताने व्यवस्थित हा कपडा असा प्लेन करून आपल्याला व्यवस्थित यावरती आपल्याला एक टीप मारून घ्यायची आहे. आता राहिलेलं आपलं मेन कापड आणि अस्तरचं कापड आहे ते सुद्धा आपल्याला जोडून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं आपल्याला हे कापड जोडून घ्यायचं आहे. आता जे शिल्लकचं राहिलेलं कापड आहे ते कापड आपल्याला कट करून घ्यायचं आहे.
आता आपल्याला मागच्या साईडने टक्स मारून घ्यायचे आहेत. चार चार इंचचे इथं आपल्याला टक्स मारून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता आपल्याला कमरपट्टी जोडून घ्यायची आहे. दोन इंच लांबीची दोन इंच रुंदीची मी इथं कमरपट्टी घेतलेली आहे. सर्वप्रथम वरच्या साईडने आपल्याला कमरपट्टी ठेवून ही कमरपट्टी जोडून घ्यायची आहे. नंतर पलटवून कमरपट्टीवरतीच आपल्याला एक दाबटीप द्यायची आहे आणि परत त्या कमरपट्टीला एक फोल्ड मारून एक शिलाई मारून घ्यायची आहे आणि परत यावरती एक फोल्ड मारून आता आपल्याला ही कमरपट्टी जोडून घ्यायची आहे. आता आपल्याला डिझाईन बनवायची आहे. त्यासाठी मी दोन इंच रुंदीचं रुंदीची एक पट्टी घेतलेली आहे. आता त्यावरती आपल्याला एक शिलाई मारायची आहे. अर्धा इंच अंतरावरती मी एक शिलाई आता मारून घेत आहे, म्हणजे ही पट्टी आपल्याला जोडून घ्यायची आहे. आता साईडचं राहिलेलं शिल्लकचं कापड आपल्याला अगोदर कट करून घ्यायचं आहे आणि ही पट्टी आता आपल्याला उलटून पलटून घ्यायची आहे. आता या पट्टीचे आपल्याला छोटे छोटे असे तुकडे करायचे आहे. दोन दोन इंचचे मी इथं तुकडे केलेले आहे. आता या पट्टीला आपल्याला थोडीशी फोल्ड मारून याची डिझाईन बनवायची आहे. गळ्याच्या आतल्या साईडने मी ही डिझाईन बनवत आहे, तुम्ही बघू शकता. अशाच प्रकारे आता आपल्याला सर्व ही पट्टी सर्व गळ्याला जोडून घ्यायची आहे. अगदी अर्धा अर्धा इंचाचं अंतर ठेवून मी ह्या पट्ट्या आता या गळ्याला आतल्या साईडने जोडून घेत आहे. आता सर्व पट्ट्या मी व्यवस्थित अशा गळ्याला जोडून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता व्यवस्थित अशा आपल्या पट्ट्या जोडून झालेल्या आहेत. आता या गळ्याच्या मधोमध आपल्याला एक बोची डिझाईन बनवायची आहे. त्यासाठी मी इथं एक चौकोन कापड घेतलेला आहे. त्यावरती आता आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. व्यवस्थित असं चौकोन आकारात आपल्याला ही शिलाई मारून घ्यायची आहे आणि मध्यभागी थोडंसं हे पलटून घेण्यासाठी आपल्याला जागा सोडायची आहे. आता हे आपल्याला मध्यभागातून व्यवस्थित असं पलटून घ्यायचं आहे, म्हणजे या चौकोनाला व्यवस्थित असे आपल्याला कोने द्यायचे आहेत. याचे कोने व्यवस्थित असे काढून घ्यायचे आहेत. आता नंतर परत यावरती आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. आता चारी बाजूने मी शिलाई मारून घेते.
त्यानंतर आता मध्यभागी मध्यभागी आपल्याला अशी एक रेषा मारून घ्यायची आहे, म्हणजे व्यवस्थित असं आपलं बो तयार होते. नंतर सुई धाग्याने आपल्याला हे बो बनवून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित असं मी हे बो तयार करून घेत आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं आपलं छोटंसं बो तयार झालेलं आहे. आता या बोवरती आपल्याला एक दोरी लावून घ्यायची आहे. त्या दोरीला अगोदर मी एक कपड्याचं लटकन बनवते, म्हणजे दोन्ही साईडने आपल्याला कपड्याचे हे लटकन या दोरीला बनवून घ्यायचं आहे. आता अशाच प्रकारे मी दुसऱ्या साईडने सुद्धा लटकन बनवलेलं आहे. आता या बोच्या मध्यभागी ही दोरी आपल्याला अशी गुंडाळून घ्यायची आहे, तुम्ही बघू शकता, आणि त्याला एक गाठ मारून हे हे बो आपलं तयार झालेलं आहे. आता हे गळ्याला आपल्याला लावायचं आहे. त्या अगोदर आपण जे आपण पट्टी लावलेली होत्या छो-, छोट्या छोट्या दोन दोन इंचच्या, त्या पट्ट्यांच्या मध-, मधातून आपल्याला मध्यभागातून आपल्याला दोरी लावायची आहे. इथं मी गोल्डन कलरची दोरी घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ब्लाऊज पीसवर मॅचिंगसुद्धा दोरी इथं घेऊ शकता. आता त्यानंतर आपल्याला गळ्यावरती अगोदर लेस लावून घ्यायची आहे. गळ्याच्या अगदी जवळून मी इथं एक लेस लावून घेत आहे. आता व्यवस्थित अशी ही लेस आपल्याला लावून घ्यायची आहे. आता लेसवरती आणखी एक टीप आपल्याला लावाय मारायची आहे. त्यानंतर आता आपल्याला गळ्याच्या अगदी मधोमध अशी एक रेषा काढून घ्यायची आहे खडूने व्यवस्थित, आणि जे आपण लेस लावलेली आहे त्याच्या साईडने सुद्धा एक एक इंच अंतरावरती आपल्याला असा गोलाकार द्यायचा आहे आणि खाल खालच्या साईडने आपल्याला असे त्रिकोणाकार हे लेस लावून घ्यायची आहे. आता एक इंच अंतरावरती मी ही लेस लावून घेत आहे, तुम्ही बघू शकता. आणि गळो गळ्याच्या अगदी मधोमध आपल्याला एक त्रिकोण करून ही लेस अशी व्यवस्थित आपल्याला लावून घ्यायची आहे. त्यावरती आता आपल्याला आणखी एक टीप द्यायची आहे. आता अशाच प्रकारे दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला ही लेस लावायची आहे. इथं कोपऱ्यावरती आपल्याला थोडीशी दुमड घालायची आहे, म्हणजे इथं व्यवस्थित असा आपल्याला कोना काढून घ्यायचा आहे. आता परत या लेसवरती सुद्धा आपल्याला एक टीप मारून घ्यायची आहे.
तर आपली लेस लावून झालेली आहे. आता आपण जे तयार केलेलं बो आहे ते इथं लावायचं आहे आपल्याला. अगदी मधोमध गळ्याच्या आपल्याला हे बो ठेवून सुई धाग्याने आपल्याला व्यवस्थित हे बो लावून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता खूप मस्त अशी आपली डिझाईन तयार झालेली आहे. ही डिझाईन खूप छान वाटते आणि एकाच कपड्या एकाच कलरचं जर क ब्लाऊज पीस असेल तर त्या ब्लाऊज पीसवरती ही डिझाईन खूप छान दिसते. तुम्हाला माझी आजची ही ब्लाऊज डिझाईन कशी वाटली मला नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.